आजची आपली रेसिपी आहे स्ट्रीट स्टाईल momos. अगदी सोपी रेसिपी आहे. आजकाल momos सगळ्यांनाच आवडतात, तर तीच रेसिपी आज आपण घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपण चार टोमॅटो घेऊन घेतलेले आहेत, तर इथे मी तीनच टोमॅटोचा वापर करणार आहेत. आज आपण फक्त momos नाही तर मोमोजला लागणारी चटणी देखील आपण इथे बनवणार आहोत. तर इथे मी तीन टोमॅटो हे चिरून घेतलेले आहेत, दोन स्लाइसमध्ये कापलेले आहेत. तुम्हाला जर उभ्या स्लाइसमध्ये जास्त तुकडे करायचे असतील तर तसे तर की तुम्ही कट करू शकता. तर इथे मी तीन टोमॅटो हे चिरून घेतलेले आहेत उभे दोन भागामध्ये. आता एकीकडे मी एका भांड्यात पाणी तापवायला ठेवत आहे आणि त्यामध्ये काही मी तिखट मिरची, लाल मिरची, सुकी मिरची जी असते ती आणि दोन काश्मीरी रेड चिली मिरची टाकत आहे. तर इथे तुम्ही लसूण जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा जर तुम्हाला न लसूण जर नसेल वापरायचा तर तुम्ही यामध्ये स्किप देखील करू शकता. आता आपण एका साईडला जे काही भाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजेच आपण काही गाजर, शिमला मिरची, पत्ताकोबी आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, ती आपण इथे बारीक चॉप करून घेणार आहोत, चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जर हाताने बारीक चिरता येत असेल तर तुम्ही हाताने चिरून घ्यायची आहे, नाहीतर मग तुम्ही किसणीचा देखील इथे वापर करू शकता किंवा चॉपर असेल तर त्याचा देखील वापर करू शकता. तर इथे मी फक्त मोठ्या मोठ्या स्लाइस करून घेते व्हेजीसच्या भाज्यांचा आणि माझ्याकडे चॉपर आहे तर मी त्या चॉपरच्या सहाय्याने इथे मी या सगळ्या भाज्या अशा बारीक करून घेणार आहे. एकसारख्या आपल्याला या भाज्या ठेवायच्या आहेत, कोणतीही भाजी एकदम जाड किंवा एकदम बारीक अशी नाही ठेवायची, तर एकदम बारीक किंवा थोडंसं मीडियम असंच तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तशा तुम्ही तशा भाज्या या चॉप करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अगोदर शिमला मिरची, गाजर आणि हिरवी मिरची फक्त या तिघं भाज्यांना मी अगोदर व्यवस्थित असं चॉप करून घेणार आहे, जेणेकरून त्या हार्ड जातात थोडेसे चिरायला किंवा चॉप व्हायला. तर मी त्या अगोदर इथे चॉप करून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी पत्ताकोबी थोडा थोडा घालून असा चॉप करून घेणार आहे. तर बघू शकता आपण पहिला मी त्यामध्ये गाजर आणि काही शिमला मिरची, हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली होती आणि त्यानंतर मग मी सेकंडमध्ये मी सेकंड पार्टमध्ये मी त्यामध्ये पत्ताकोबी घालून अशी चिरून घेतलेली होती. तर आता तसंच मी पूर्ण पत्ताकोबी घालून इथे सगळी पत्ताकोबी अशी बारीक चॉप करून घेणार आहे. बघू शकता आपण किती मस्तपैकी अशी बारीक चिरली गेलेली आहे. तर आता हे आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. आता त्यासाठी लागणार आहे आपल्याला अद्रक आणि लसूण. तर अद्रक हा आपल्या जर जास्त क्वांटिटीमध्ये जर करायचा असेल तर तुम्ही चॉपरचाच वापर करायचा आहे, त्यामध्ये एकदम मस्तपैकी असं बारीक होऊ शकतं. पण मला थोड्याशाच क क्वांटिटीमध्ये लागणार आहे आणि थोडेसे क्वांटिटीमध्ये जर आपण चॉपरमध्ये जर हे घेतलं तर ते होत नाही, ते जाडच राहील, तेवढंच तुकडा राहील. तर म्हणून मी ते हाताच्या सहाय्यानेच बारीक असं चाकूने कापून घेत आहे, त्याला कट करून घेत आहे. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही म मिक्सरमध्ये किंवा मग असं काही करायचं असेल तर तुम्ही जसं तुम्हाला बारीक चिरता येत असेल त्याचा वापर तुम्ही इथे करून बारीक चिरू शकता. तर इथे मी लसूण आणि अद्रक जे होतं ते बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर इथे मी कांदा देखील असा बारीक चिरून घेत आहे, कारण कांदा जर आपण त्या चॉपरमध्ये जर असं चिरला असता तर खूपच अशी पेस्टसारखं झाला असता, म्हणून मी त्यामध्ये चिरलेला नाही आहे. तर असा मी हाताने चिरून घेत आहे बारीक.
कधीही कांदा चिरत असताना मधून अजून एकदा चिरायचा आणि मग पूर्ण असा बारीक चिरला जातो. तर नक्की हे ट्राय करा ही टीप, म्हणजेच तुमचा कांदा देखील असा मस्तपैकी बारीक चिरला जाईल. तर इथे मी अर्धा कांदा म्हणजेच निम्मेपेक्षा कांदा मी त्यामध्ये घालून दिलेला आहे आणि असं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता तो थोडाफार काही जो कांदा आहे तो आपण जे सॉस बनवणार आहोत म्हणजे जी चटणी बनवणार आहोत मोमोजची चटणी, त्यामध्ये त्या कांद्याचा आपण वापर करणार आहोत. तर एकीकडे मी एक कढई ठेवून घेत आहे गॅसवरती आणि त्या कढईमध्ये मी इथे थोडंसं तेल टाकून घेत आहे. तर हाफ टीस्पून मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जो आपला लसूण चिरलेला आहे बारीक लसूण आणि अद्रक ते टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं सॉटे करणार आहोत. अगदी आपण भाजीमध्ये जसा लसूण आपण पूर्ण शिजवून घेतो तसा इथे आपल्याला शिजवायचा नाही आहे, तर असा कच्चा पक्काच राहू द्यायचा आहे अद्रक आणि लसूण. आपल्याला भाज्या देखील असा पूर्ण शिजवून नाही घ्यायची आहे, त्या थोड्याफार अशा कच्च्या दाताखाली कच्च्या लागायला पाहिजे अशाच आपल्याला त्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्याला झाकण वगैरे काहीही झाकायचं नाही आहे. अगदी म्हणजे तुम्ही मीडियम किंवा लो फ्लेमवरती या भाज्या अशा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत फक्त, कारण त्याला आपल्याला शिजवायचं नसतं. जर momos जर बघितले आपण बाहेर तर ते अति म्हणजे भाज्या या शिजलेल्या नसतात, कच्च्या असतात. तर इथे आपण तसाच वापर करणार आहोत, कच्च्याच भाज्या ठेवणार आहोत. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर काळी मिरी पावडर नसेल तर तुम्ही काळी मिरी ही खलबत्त्यामध्ये किंवा तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तिला असं पावडर बनवून त्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर इथे मी ती टाकून दिलेली आहे आणि व्यवस्थित अशी दोन तीन वेळेस अशी मस्तपैकी परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग मी ही थंड व्हायला ठेवून दिलेली आहे ही भाजी. म्हणजेच आपण जी मोमोजची भाजी तयार केलेली आहे ती अगोदर आपल्याला गार करून घ्यायची आहे आणि मगच momos करायला घ्यायची आहे. तर एका साईडला आपण जे काही चटणी बनवणार होतो त्यासाठी आपण एका भांड्यामध्ये जे काही आपण टोमॅटो, मिरची, लसूण टाकलेला होता ते आपण आता बघू शकतो मस्तपैकी असं सगळे असे मौसूद नरम झालेले आहेत. तर आता आपण त्या टोमॅटोवरच्या जी साल आहे ती काढून घ्यायची आहे आणि एक एक टोमॅटोचा तुकडा आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. तर यातलं जे काही सगळं आहे मिरची, लसूण, टोमॅटो सगळं आपण हे एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि मिक्सरला हे सगळं व्यवस्थित असं दळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. बघू शकता आपण त्यामध्ये काहीही नाही आहे, एकही लसूण आपण त्यामध्ये सोडलेला नाही आहे. आता एकीकडे आपण एक पॅन ठेवणार आहोत, एक तवा ठेवणार आहोत आणि त्या तव्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. म्हणजे वन टीस्पून आपण यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जो काही आपला बारीक चिरलेला कांदा होता तो, अद्रक, लसूण हे सगळं आपण त्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित असं सॉटे करून घ्यायचं आहे मस्तपैकी. जास्त असा गोल्डन पण नाही करायचं आहे, जास्त शिजवायचा नाही आहे. पहिलेच मी तुम्हाला बोलली आहे स्टफिंग करताना, शिजवताना म्हणजे शिजलेलं नाही आहे ती पण कच्ची पक्की आपल्याला त्यामध्ये ती भाजी फक्त परतून घेतलेली आहे. आपण तसंच एक कांदा, लसूण आणि अद्रकला परतून घ्यायचे आणि परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे काही आपण टोमॅटो, मिरची, लसूण प्युरी बनवलेली होती ती त्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे.
आता परतून झाल्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही आपलं ते भांड्यात अगोदर पाणी होतं, जे टोमॅटो मिरची लसूणचं, तेच पाणी आपण या भांड्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून त्या प्युरीमध्ये सोडून देणार आहोत आणि मस्तपैकी आपली ही इथे चटणी बनवून तयार होणार आहे. तर आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर one teaspoon, one teaspoon tomato ketchup, one teaspoon आपण इथे सोया सॉस घालणार आहोत. हे सगळं घालून झाल्यानंतर एक दोन उकळू द्यायची आपण या चो म्हणजे चटणीला आणि तुम्ही मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती ही चटणी ठेवायची आणि व्यवस्थित अशी परतून म हलवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सगळं काही मिक्स झाल्यानंतर तिला व्यवस्थित अशी एक दोन उकळ आल्यानंतर मग गॅस हा बंद करून द्यायचा आहे. तर बघू शकता आपण इथे मस्तपैकी आपली चटणीला कलर देखील छान आलेला आहे आणि बरोबर अशी मार्केटसारखी आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. एकदम मस्त स्पायसी टँगी अशी आपली ही चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. तर आता एका बाउलमध्ये मी इथे एक कप मैदा घेत आहे आणि अर्धा चमचा मी इथे मीठ घेतलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मी याचा गोळा बनवून घेणार आहे. अगदी हार्ड म्हणजेच कट कडक किंवा अगदीच खूपच तुम्हाला हे सैल नाही ठेवायचं आहे पीठ, मीडियम असं आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. खूपच ताकद लावायची गरज नाही आहे. जशी आपण कणिक मळतो तशी याची कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आणि थोडंसं तेलाचा हात आपल्याला याला लावून अशी कणिक ही साईडला ठेवून द्यायची आहे. तर आत्ता आपली ही कणिक व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आत्ता आपण त्याचे छोटे छोटे गोळे असे बनवून घेणार आहोत. जसे आपण पुरीसाठी गोळे बनवतो, पण हे त्यामध्ये खूपच छोटे गोळे असतील तर आपल्याला तसेच छोटे छोटे गोळे असे बनवून घ्यायचे आहेत आणि थोडासा मैदा आपल्याला त्या भांड्यात ठेवायचा आहे आणि हे सगळे गोळे आपण त्या भांड्यामध्ये टाकून मैद्यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून एकमेकांना ते चिटकणार नाहीत. तर आत्ता आपण जी स्टफिंग होती ती देखील जवळ घेऊन घ्यायची आहे पोळपाटजवळ आणि जेव्हा आपण हे सगळ्या मोमोजच्या आपण पाऱ्या तयार करू तेव्हा आपण थोडंसं पाणी हे जवळ ठेवायचं आहे, कारण कोणाकोणाला ते मोमोजची पारी ही जुळवताना जुळत नाही, तर त्यासाठी पाण्याचा हात देखील लावण्याची गरज पडू शकते. तर पारी बघू शक शकता आपण किती जाड किंवा किती बारीक आहे. तर पुरीपेक्षा देखील आपल्याला ही खूपच बारीक अशी ही पारी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी पहिली पहिला मोमोज बनवायला घेत आहे. मस्तपैकी आपण त्यामध्ये थोडी थोडी अशी करत आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी स्टफिंग आपण त्यामध्ये भरून घ्यायची आहे. जर तुम्हाला स्टफिंग जास्त भरायची आहे तर तुम्हाला पारी देखील थोडी मोठी लाटावी लागेल. तुम्हाला जसं जाड किंवा बारीक पारी करायची ते तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त अशी जाड पातळ करू शकता. तर आता आपण दोघं बोटाच्या सहाय्याने एकेका साईडने असे ती जी पारी आहे ती जुळवून घेणार आहोत आणि जुळवून झाल्यानंतर मग कडेकडेने आपण एक एक अशी आपण त्याची घडी वाढत जातो तशी घडी वाढत जायची. तुम्ही बघू शकता अगदी सविस्तर तुम्हाला मी जसं momos बनवायचा कसा त्याला कड्या पाडायच्या असतात ते दाखवत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील momos हा बनवायचा आहे घरी. तर बघू शकता किती सुंदर अशा कड्या आलेल्या आहेत त्याला. मस्तपैकी आपला हा momos इथे बनवून तयार झालेला आहे. momos जर तुम्ही एकदा दोनदा जर असा शिकलात तर नंतर तुम्हाला तुमची स्पीड वाढेल momos भरताना. अगदी स्पीडली तुम्ही हे momos भरू शकता. मी तुम्हाला दाखवत असताना फक्त आणि फक्त हळूहळू कड्या पाडून दाखवत आहे. जेव्हा आपण या मोमोजला कड्या पाडू तेव्हा आपण जो मागचा भाग आहे तो पुढे पुश करायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा कड्या पाडू तर छानपैकी त्याला आपण वेणीसारखं असं कड्या पडत जातील. तर अशा कड्या पाडण्यासाठी आपल्याला जर जमत नसेल तर सावकाशपणे दोन बोटांच्या सहाय्याने आपण या कड्या अशा पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपण, मी देखील दोन बोटांच्या सहाय्याने तुम्हाला इथे पाडून दाखवायचा प्रयत्न करत आहे कड्या. तर असंच आपण हे कड्या अशा पाडून घ्यायच्या आहेत आणि मस्तपैकी ते जे ओपन माउथ असेल त्याचं ते असं बंद करून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचे त्याच्यावरती. तर सुंदर असे आपले momos इथे बनवून घेत आहे मी. तर असेच आपण मध्ये प्रेस करायचे, बघू शकता आपण. तर असं मध्ये मध्ये प्रेस करत जायचं आहे जेणेकरून त्याला मस्तपैकी असा मोमोजचा शेप येईल, नाही तर काय पण बनवून तयार होईल असं नका करू. तर असं करत असताना momos बनवत असताना त्याला मस्तपैकी असा शेप येईल आणि शेप येण्यासाठी तुम्हाला ती जी कळी आहे ती मध्ये अशी पुश करत जायची आहे, जेणेकरून जी कळी येईल ती सुरेख अशी मस्तपैकी डिझाईनसारखी वाटेल. तर आता आपण दुसरा प्रकार इथे मोमोजचा बघत आहोत. तर इथे आपण मोमोजचा दुसरा प्रकार बघणार आहोत. मस्तपैकी आपण त्यामध्ये तशी स्टफिंग भरून घ्यायची. फक्त ही स्टफिंग आपण सेंटरमध्ये भरल्यानंतर त्याचे आपण दोघं साईडने असे काठ हे वळून घेणार आहोत, त्याला चिटकवून घेणार आहोत असे हाताने प्रेस करून आणि मग त्याला आपण असा शेप देऊन घेणार आहोत. तर इथे आपले पोटली momos हे तीन momos बनवले आहेत मी इथे, ते देखील तयार झालेले आहेत. आता आपण हे momos स्टीम करायला ठेवणार आहोत. तर एका कढईमध्ये मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता त्यावरती आपण एक परात किंवा एक ताट असं आपण त्यावरती झाकून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील स्टीम करू शकता. तर अगोदर स्टीम करताना खाली तेल लावून घ्यायचे आणि मग स्टीम करायला ठेवायचे. तर बघू शकता किती सुंदर असा सुरेख कलर आलेला आहे आपल्या मोमोजला आणि मोमोजची चटणी देखील बनवून तयार झालेली आहे सुंदर. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझी रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.